राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी सुनील शिंदे याचा खून करून त्याचा मृतदेह तिसंगी घाटनांद्रे रस्त्यालगत शेतात फेकण्यात आला आणि या घटनेनंतर सांगली जिल्हा पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तातडीनं तपास सुरू केला. तपासादरम्यान वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने गालगाव गावच्या हद्दीत संशयित इसमांना सापळा रचून अटक केली. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे: अभिजित सर्जेराव जांभळे, वय वर्ष 19, राहणार गुडेवाडी, तालुका मिरज. विनायक उर्फ बंधू मालू मोहिते, वय वर्ष 35, राहणार मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव असे आहेत. सखोल चौकशीत आरोपींनी कबुली दिली की वैयक्तिक वादातून सुनील शिंदे याचा दगडाने वार करून खून करण्यात आला. या प्रकरणातील तिसरा संशयित प्रभू तजक फरार असून त्याचा शोध सुरू आहे. सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचा मोठा सहभाग असून सांगली पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक आणि जत विभागाचे उपविभागीय अधिकारी यांनी या कार्यवाहीचे कौतुक केले आहे.